गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील रांझणी ते एकलासपूर या रस्त्याच्या दोन्ही बाजूला करण्यात आलेल्या अतिक्रमणामुळे रस्ता अरुंद झाला असून या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. जिल्हा परिषद शाळा रांझणी ते N R B C Bhatghar canal रस्त्यावरील अतिक्रमण हटवून पूर्वीच्या डांबरी रस्त्याप्रमाणे या रस्त्याच्या रुंदी निश्चित केली जावी अशी मागणी सातत्यानं केली जाते. दहा जून पासून या मागणीसाठी रांझणी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आलं होतं. तर आता याच मागणीसाठी पंढरपूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येत आहे. अतिक्रमणास पाठीशी घालणाऱ्या संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात येते आहे.
आम्ही रांजणीचे ग्रामस्थ आज अठरा तारखेपासून इथं पंचायत कचेरीच्या समोर आमरण उपोषणास बसलो आहोत. मागील एकोणीस पाच दोन हजार पंचवीसला आम्ही एक आमरण उपोषणाचा अर्ज दिला होता की दहा तारखेपर्यंत आमचा एक रांजणी एकलासपूर रस्त्यावरील अतिक्रमण काढून दगडी ब पोवळी बांधलेल्या डांबरीकरण झालेल्या रस्त्यावर दगडी पोवळी आणि भिंत बांधून अतिक्रमण केलेल्या लोकांचं ते अतिक्रमण हटवा अशी आमची मागणी होती. तर त्या आम्ही दहा तारखेला ग्राम रांजणी ग्रामपंचायतीसमोर उपोषणाला बसलेलो. काल सतरा सहा रोजी म्हणजे आठव्या दिवशी आम्ही उपोषण तिथलं स्थगित केलं. तोपर्यंत ह्या आठ दिवसात एकाही अधिकाऱ्यानं ग्रामपंचायतीनं कुणी आमची दखल घेतली नाही. त्यानंतर आम्ही ते उपोषण काल स्थगित केलं आणि आज सकाळी दुसरा अर्ज काल देऊन आज अठरा तारखेपासून परत कचेरीच्या समोर आम्ही आहे उपोषण चालू ठेवते. तर आमची मुख्य मागणी अशी होती की रांजणी ते एकलासपूर रस्त्यावर साधारण दोन हजार अकरा बारा साली डांबरीकरण रस्ता झाला होता. त्या रस्त्याची रुंदी एस्टिमेटप्रमाणे नऊ पॉईंट चाळीस मीटर रुंदी आणि दोन्ही साईडला दीड दीड मीटर साईड गटार अशी एकूण बारा पॉईंट चाळीस मीटर रुंदी आहे. पण प्रत्यक्ष आज पाहिलं असता तर त्या ठिकाणी पंधरा फूटसुद्धा रुंदी राहिलेली नाही. इतकं सगळ्या शेतकऱ्यांनी तिथं अतिक्रमण केलेलं आहे. आम्ही मागणी करून सगळ्या विभागांशी पत्र देऊन आम्हाला प्रत्येक विभागानं लेखी उत्तर दिलं की आहे आमच्या विभागाअंतर्गत येत नाही. प्रत्येक विभागाला वाटतं की आमची जबाबदारीच नाही. रांजणी ग्रामपंचायतीची संपूर्ण जबाबदारी असं आम्हाला प्रत्येक विभागानं सांगितलं. पण रांजणी ग्रामपंचायतीला लेखी आदेश असूनसुद्धा, अतिक्रमण काढण्याचं लेखी आदेश असूनसुद्धा रांजणी ग्रामपंचायत कोणतंही काम करत नाही. त्यामुळं आम्ही इथं रा आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आता रांजणी गावाच्या रांजणी ते एकलासपूर रोडवर अगदी दोनशेपेक्षा जास्त लोकवस्ती आहे. प्रत्येक घरातले साधारण चार पाच माणसं जरी धरली तर हजाराच्या आसपास लोकसंख्या त्या रोडवर आहे. रांजणी ते शिरगाव, तावशी, एकलासपूर या अनेक गावांना जाणारा तो रस्ता आहे. खोरी वस्ती रांजणी, गांडुळे वस्ती किंवा दांडगी वस्ती अशा अनेक वस्त्या या रोडलाच आहेत. भाटघर कॅनलवर असणाऱ्या वस्त्याही ह्याच रोडवरून रहदारी करतात. ढोले वस दांड आपली दांडगे वस्ती शाळाही याच रोडवर आहे. आणि जिल्हा परिषद शाळा रांजणीच्या या रोड लगत असल्यामुळं सगळी मुलं, लहान मुलं ही याच रोडनं जिल्हा परिषद शाळेला येतात. या सगळ्यांचीच हेळ हेळसांड होते. आणि आमच्या शेतकऱ्यांची खरी अडचण काय आहे की या रोडनं मोठं वाहन जातच नाही. एक वाहन आलं तर त्या दुसऱ्या वाहनाला साईड रस्ता देताच येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जो डाळिंब, द्राक्षे किंवा अनेक भाजीपाला मा आहे त्या भाजीपाल्याला व्यापारीच येत नाहीत. व्यापारी आला तर तो म्हणतो माझं वाहन इथं येत नाही, तुम्ही एक शंभर रुपये किलोनं जाणारा माल आम्हाला ऐंशी सत्तर ऐंशी रुपये किलोनं शेतकऱ्यांना द्यावा लागतो. म्हणजे प्रत्येक किलोमागं वीस पंचवीस रुपये नुकसान केवळ रस्ता नाही म्हणून आमच्या या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना द्यावं लागतं. ज्याने अतिक्रमण केले आहे त्या दोघांनाही आमची विनंती आहे किंवा दोन्ही बाजूच्या अनेक शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी स्वतःहून आपलं अतिक्रमण काढून घ्यावं आणि डांबरीकरण झालेला तेवढा रस्ता खुला करावा. जेवढं डांबरीकरण झालं होतं तेवढा तरी निदान रस्ता खुला करावा. आणि ग्रामपंचायतीला विनंती आहे की त्यांनी शासनानं दिलेल्या आदेशाप्रमाणे आपली योग्य ती अंमलबजावणी करून तिथलं अतिक्रमण काढावं. याच मागणीसाठी आम्ही इथं बसलो आहे.
ग्रामपंचायतला सगळ्या विभागानं सहा दिवसापूर्वी परवानगी दिलेली आहे ते अतिक्रमण काढायला चालू करा म्हणून. परंतु ग्रामपंचायतनं काय केलं आहे तर त्या रस्त्यावरचे झाडं झुडपं काढून रस्त्याचं काम चालू केलं आहे. तिथं कुठल्याही प्रकारचं त्या तीन मीटर रुंदीचं हे रस्त्याचं काम चालू केलं आहे. रस्ता तिथं वीस फुटाचा चाळीस फुटाचा रस्ता आहे. बारा पॉईंट चाळीस मीटरनं ह्या रस्त्याचं काम झालेलं आहे पहिलं दोन हजार अकरा बारामध्ये आणि ग्रामपंचायत करते तीन मीटरनं.
मग आता तिथं त्याप्रमाणे एस्टिमेट नसूनसुद्धा ग्रामपंचायत काम करते आहे आणि ग्रामपंचायतला सगळ्या विभागानं आदेश दिले त्या रस्त्यावरच्या पवळी काढायचं, पण ग्रामपंचायत तस कुठल्याही प्रकारची तशी कारवाई करत नाही. ते कामात कसूर करते ग्रामपंचायत. ह्याच्यावर सर्व विभाग जे आहेत ग्रामपंचायतचं, तहसील कार्यालय असेल, बी डी ओ असतील, हे कोणत्या प्रकारची कारवाई करणार आहेत त्यांच्यावर? जे अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण ग्रामपंचायतीनं काढून घ्यावं अशी आमची विनंती आहे.